आम्ही जे आलोय हे आम्ही त्या माणसाला जेवढी आम्हाला संघटना महत्वाची आहे तेवढीच हा माणूस आम्हाला महत्वाचा आहे आणि आम्हाला हा माणूस जेवढा महत्वाचा आहे तेवढीच आम्ही या संघटनेचा जन्म घातलाय तेवढीच आम्हाला महत्वाचा आहे. आम्ही या संघटनेचा शब्द सुद्धा कुणी काढायचा नाही या मैदानात.
नक्कीच.
जे काय असतील नियम ती चंद्रहार पाटील सांगतील तो नियम.
त्यातलं 70तलं 30 खाऊन जातो या. पण ही फॉर्च्युनर आणि हे सगळ्या गाड्या लावल्या बघितलं, एवढा आनंद झाला.
असं वाटतंय का तुम्हाला की तुम्ही एखाद्या शोरूमला आलाय म्हणून?
नाही नाही, मी त्या पिक्चर मध्ये असल्यावर वाटतं मला, पिक्चर मध्ये हे पेक्षा खतरनाक काम दिले.
मंडळी, जय जवान जय किसान. आज महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत आज या विट्यातील आम्ही आता सध्याला विट्यामध्ये आलेलो आहे. बैलगाडी क्षेत्रातील भरपूर लोक या ठिकाणी आलेत, परंतु ते बैलगाडी क्षेत्रातील व्यक्ती म्हणून नाही तर चंद्रहार दादांच्या वैयक्तिक रिलेशन, वैयक्तिक प्रेमामुळे आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या बरोबर बघू शकताय तुम्ही धनवडे बापू आहेत, विकास सर आहेत, आप्पा आहेत. आप्पा या तालमीच्या मातीतील रांगडा माणूस आणि त्याचबरोबर पलीकडे तुषार पैलवान आहेत. तसे अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. ऋतुराज बाबर साहेब आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सुरुवात आपण बापूंच्या पासून करूया. दोन दोन शब्द बोला. काय बैलगाडी क्षेत्राला किंवा आपल्या या खिल्लार गोवंशाला खऱ्या अर्थानं मोठं रूप आलेलं आहे.
रूप म्हणजे असं रूप कधीच येणार नाही आणि कोणीही रूप ही घडवू शकत नाही चंद्रहार पाटलाशिवाय.
नाही.
एवढं रूप एवढं घडवू शकत काय काय ते काय बारक्या घडू आपले ते एका एका लाख रुपये बक्षीस ना, त्यातलं 70तलं 30 खाऊन जातो या. पण ही फॉर्च्युनर आणि हे सगळ्या गाड्या लावल्या बघितलं, एवढा आनंद झाला.
असं वाटतंय का तुम्हाला की तुम्ही एखाद्या शोरूमला आलाय म्हणून?
नाही नाही, मी त्या पिक्चर मध्ये असल्यावर वाटतं मला, पिक्चर मध्ये हे पेक्षा खतरनाक काम दिले.
नक्कीच. त्यानंतर बघा बापूंची रांगडी भाषा आहे, झेंडा टाकणारा साधा भोळा माणूस आहे, समालोचक आहेत विकास सर. काय आज सांगचाल?
येत्या 9 तारखेला महाराष्ट्रातलंच नव्हे तर एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं ज्या मैदानाचं आयोजन आणि नियोजन आपण मागील वर्षीच बघितलं. एक दोन वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात पहिलं थारचं बक्षीस आलं आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आगळ आणि वेगळी नवीन संजीवनी मिळाली की या डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील आणि पैलवान चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातल्या बैलगाडी शर्यतीला एक आगळी आणि वेगळी दिशा मागील 2 वर्षापूर्वी मिळाली आणि हे दिशा टिकवून ठेवण्याचं काम पुन्हा एकदा दादांच्या माध्यमातून झालं आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रात न भूतो ना भविष्यता न घडणारी स्पर्धा आज दादांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होते. आणि दादांनी मागील वर्षी पण आपण बघितलं मोठं मैदान संपन्न केलं आणि याही वर्षी त्याच पद्धतीचं मैदान फक्त बैलगाडी मालक केंद्रबिंदू मानला आणि बैलगाडी मालकाच्या घरी फॉर्च्युनर गेली पाहिजे हा एक उदात्त हेतू या दादांनी मनामध्ये ठेवला आणि त्याला मोठं पाठबळ लाभलं अखिल भारतीय चंद्रहार दादा युथ फाउंडेशन जे आहे त्या फाउंडेशनच्या माध्यमातून हे जे मैदान संपन्न होत आहे, तर त्या मैदानाला मी पुन्हा एकदा सांगेन की खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक नवीन संजीवनी मिळते आणि दादांच्या रूपाने हे बैलगाडी शर्यत क्षेत्र एक वेगळ्या उंचीवर जात आहे. तर आम्हा सर्व लोकांचं एक काम आहे की त्या बैलगाडी स्पर्धेला, कारण बैलगाडी स्पर्धा म्हटलं की बैलगाडी मालक आवर्जून उपस्थित असतात आणि आपण पाहतोय की स्पर्धेमध्ये बऱ्यापैकी चांगली नोंद आता झालेली आहे आणि त्या नोंदीला अनुसरून आज या ठिकाणी आम्ही एक बैलगाडी मालकांना विनंती करतो, जे कोणी बाकी शिल्लक आहेत त्यांनी या ठिकाणी ही नोंद करावी आणि या शर्यतीची शोभा वाढवावी. आणि
विकास सर, एवढा अनुभव आहे तुम्हाला या क्षेत्राचा, एवढं मोठं मैदान पाहिलं होतं का तुमच्या करिअरमध्ये?
नाही, बैलगाडी शर्यत क्षेत्रात आम्ही मागाशीच बोलत असताना सांगितलं ना, भूतो ना भविष्यता. भूतकाळ काय सांगतो तर मागं काय घडलं नाही आणि भविष्यकाळ काय सांगतो तर भविष्यात एखादं होऊ शकतं, त्याच्याबद्दल आपण सांगू शकत नाही. परंतु भविष्यापर्यंत जोपर्यंत आपण मर्यादित आहोत तोपर्यंत तर आत्ताचं हे सर्वात मोठं मैदान आहे आणि देशी गोवंश वाढला पाहिजे हा एक उद्देश या पाठीमागं दिसतोय. आणि बॅनरवर किंवा फ्लेक्सवर आपण सगळं पाहताय, हे सगळं चाललंय की देशी गोवंश टिकला पाहिजे. तर त्या अनुसरून दादांनी जो उपक्रम घेतलाय त्याला साहजिकच आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांच्या कामामध्ये सहभागी आहोत.
त्यानंतर आप्पा आहेत, बैलगाडी क्षेत्राचं केंद्रस्थान म्हटलं तरी चालेल. आप्पा, काय आजचा बघा, तुम्ही वैयक्तिक प्रेमासाठी एक तालमीतलं पैलवान किंवा तुमचं रिलेशन यासाठी आज इथं आलेला आहे, काय लोकांना सांगता?
आमचे आता बापू आहेत, सर आहेत, तुषार आहे, आमचा टिकूबाई आहे, आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. एक आमचा ऋणानुबंध संबंध आहे त्या माणसाशी. तो माणूस जेवढा विचार सगळ्या गोष्टीनं मोठा आहे तेवढं त्याचा विचारही मोठा आहे. आम्हाला सुद्धा काही टायमाला बसल्यानंतर असं वाटतं की या माणसाला काही दैवशक्ती आहे का काय कुणास ठाऊक, थोडं विचार मोठा आहे. तुम्ही बारकाईनं बघा, आपण एकट्या वर्षी या नादात आहे, बैलगाडी नादात. आज बैलांच्या किमती किती झाल्या हो? आदच असेल, दुसरा असेल, 10-10, 15-15 लाख रुपये सामान्य माणसाच्या बैलाच्या किमती झाल्या. आज उद्या फॉर्च्युनर गाडीत बसणार आहे हा सामान्य शेतकरी बसणार आहे. ह्यात कोण उद्योगपती, कोण कारखानादार, कोण असणारा पैकवान बसणार नाही, तर एक सामान्य ज्यानं बैल पाळलाय, ज्याचा बैल रेसमध्ये भाग घेणार आहे आणि त्यात नंबर काढणार आहे, हा सामान्य माणूस असणार आहे. या सामान्य माणसाला फॉर्च्युनर मध्ये बसणं म्हणजे परमेश्वराच्या गादीवर बसल्यासारखं होणार आहे. सामान्य माणसाला किती जरी पिढ्या गेला तर तो फॉर्च्युनर गाडी घेऊ शकत नाही आणि एक बैलाच्या रूपानं तो फॉर्च्युनर बसणार आहे, त्याचा आनंद किती आहे. आणि आज सगळं बघितलं तर ह्या स्पर्धा पैलवानांनी नेऊन कुठं ठेवल्या?
रात्री मी झोपला असताना सुद्धा मी खरंच बापू झोपत आहे का जागा आहे असा माझा मी चिमटा घेऊन बघितला. कारण त्यांनी रात्री सांगितलं फॉर्च्युनर गाडी आप्पा आलेत, मला फोटो पाठवला, त्या टू व्हीलरचा फोटो पाठवला आणि ती रासारी माझ्या डोक्यात बसलं. आणि पाठच म्हटलं खरंच आपण सपनात आहे का कशात आहे, चिमटा घेऊन बघितलं तर मी जागच होतो. की देशामध्ये या स्पर्धा भरवणारा संयोजक असणारा हा एकच माणूस आहे. ही कुणाच्यानं घडू शकत नाही, इतकं कुणाच्यानंच घडू शकत नाही आणि तो फायदा सुद्धा होणार नाही. जसं चांगला एखादा खिल्लारी खोंड कवचित जन्माला येतो तसा हा आमच्या पैलवान पेशातला हिरा हा कवचितच जन्माला आलाय. किती संयम, किती संयम आहे, किती शांतता आहे आणि किती नम्रता आहे ह्याच्याकडे तुम्ही बघा. आमच्या पैलवान पेशाचा सगळे गुण या माणसानं घालवून टाकलेत. कारण पैलवान म्हणलं की माणूस म्हणते घरात पैलवान करायला नको, अर्धांड असतो. म्हणून ह्या पैलवान ह्या चंद्रहार दादाने आमच्या पैलवान पेशाला निष्कलंकी बनवलेलं आहे की पैलवान हा सभ्य असतो, शांतता असतो आणि दुसऱ्यासाठी वाटलती करतो, असा आमचा पैलवान आहे.
नक्कीच तुम्ही जेव्हा शर्यतीला सुरुवात केली तेव्हा बक्षीस काय असेल ना आजचं बक्षीस?
नाही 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 नाही, ते आता मागलं काय काढत बसायचं नाही. आणि ह्या ठिकाणी संघटनेचा विषय नव्ह, दुसरा कशाचा विषय घेत नाही. आम्ही जे आलोय हे आम्ही त्या माणसाला जेवढी आम्हाला संघटना महत्वाची आहे तेवढीच हा माणूस आम्हाला महत्वाचा आहे. आणि आम्हाला हा माणूस जेवढा महत्वाचा आहे तेवढीच आम्ही या संघटनेचा जन्म घातलाय, तेवढीच आम्हाला महत्वाचा आहे. आम्ही या संघटनेचा शब्द सुद्धा कुणी काढायचा नाही या मैदानात.
नक्कीच.
जे काय असतील नियम ती चंद्रहार पाटील सांगतील तो नियम, सांगतील ती तोरण आणि सांगतील ती धोरण. बापू बरोबर?
बरोबर.
हा.